आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हनुमान जयंती उत्सव हुपरीत उत्साहात साजरा. हुपरी प्रतिनिधी रणजित देवने. छत्रपती शिवाजीनगर हुपरी येथील श्री हनुमान कॉर्नर मित्रमंडळाच्या वतीने हनुमान जयंतीचा सोहळा अत्यंत भक्तिभावाने व उत्साहात साजरा करण्यात आला. 2 दिवस चाललेल्या या कार्यक्रमामध्ये धार्मिक उत्सवाला गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहून साथ दिली. उत्सवाची सुरुवात शुक्रवार दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी रात्री ठीक 9 वाजता भजनाच्या कार्यक्रमाने झाली. भक्तिगीतांनी वातावरण मंत्रमुग्ध झाले होते. त्यानंतर शनिवार दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी सकाळी 6 वाजता हनुमान अभिषेक, 7:15 वाजता हनुमान जन्मकाळ व 11:30 वाजता महाआरती आयोजित करण्यात आली होती. महाआरतीनंतर भक्तांसाठी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष अशोक उगळे, उपाध्यक्ष अरुण शिंदे, मार्गदर्शक राजेंद्र पाटील, श्रीकांत घोडके, दिनकर पाटील, संग्राम हजारे, शिवाजी गारवे, वैभव विभुते महाराज, अनिकेत उगळे, सचिन घोडके, योगेश काशीद, आकाश घोडके, शक्ती हजारे, सद्दाम नदाफ, पुष्पराज सूर्यवंशी, पप्पू काशीद, ओंकार कोळी, ऋषिकेश महाजन, रोहन पाटील, अक्षय गारवे, ऋषिकेश पाटील, संतोष पाटील, अभिषेक पतंगे, पप्पू पवार, ओंकार परीट यांच्यासह मित्रमंडळातील सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी मंडळातील कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आणि मंडळाचे अभिनंदनही केले.